शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मनोभावे करतो पूजा, एक रूपाने केसी राजा. मनोभावे करतो पूजा, एक रूपाने कैसी राजा. त्याची महिमा न्यारी तो होई शेतकरी, त्याची महिमा न्यारी तो होई शेतकरी. धावे भक्तांच्या कामाला, धावे भक्तांच्या कामाला, माझा विठ्ठल डोलला. धावे भक्तांच्या कामाला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. न्याहाळून बघना कसा विठ्ठल दिसतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो. न्याहाळून बघाना कसा विठ्ठल दिसतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो. भाग्य मोठे भक्ता देव भेटे, भाग्य मोठे भक्ता देव भेटे. सुख झाले या मनाला, सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला. सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा हा बहरला, माझा विठ्ठल डोलला. भक्तीचा भुकेला उभा विटेवर, प्रेमाने खाईल भाजी भाकर. भक्तीचा भुकेला उभा विटेवर प्रेमाने खाईल भाजी भाकर. हरिनामाचा उत्सव आला जगजेठी, हरिनामाचा उत्सव आला जगजेठी. जीव धन्य धन्य झाला, जीव धन्य धन्य झाला, जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला, मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. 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 धन्यवाद.